ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये स्वागत. आणि आता कोरोनाचा संसर्ग वाढत असल्यानं मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी ब्रेक the chain या अंतर्गत राज्यात कडक नियमावली लागू केली. मात्र कडक निर्बंध असून सुद्धा राज्यात कोरोनाबाधितांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढच होते आणि त्या संदर्भात आज दुपारी 3 वाजता मंत्रिमंडळाची एक बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीत अनेक राज्यातील परिस्थितीवरती चर्चा होणार आहे. राज्यात असलेल्या कडक निर्बंधामध्ये वाढ होणार की राज्यात कडक लॉकडाऊन लागणार याबाबत सुद्धा चर्चा केली जाण्याची शक्यता आहे. सरकारमधील काही मंत्र्यांनी कडक लॉकडाऊन लावण्याचे संकेत देखील दिलेले आहेत. त्यामुळे आजच्या मंत्रिमंडळाच्या दुपारी 3 वाजता होणाऱ्या बैठकीमध्ये पुढचं चित्र राज्यातलं नेमकं स्पष्ट होईल. लॉकडाऊनच्या मागणीचा विचार केला जाईल का किंवा राज्यामध्ये रुग्णवाढीचा जो चढता आलेख आहे त्यानुसार आता पुढे नेमकी काय पावलं उचलायची या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता. राज्य मंत्रिमंडळाची आज दुपारी 3 वाजता बैठक होणार आहे. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. सागर, आज दुपारी 3 वाजता होणारी राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक, काय मुद्दे चर्चेला असू शकतात?
राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आज मुख्यतः रेमडेसिवीर, oxygen आणि सध्या कोरोनाचे रुग्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने वाढत आहेत त्यावर राज्य सरकारने केलेली नियमावली या संदर्भात चर्चा होणार असल्याची माहिती मिळत आहे. विशेष म्हणजे राज्य सरकारने जे कडक निर्बंध म्हणून आता सांगितलेले आहेत त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बदल पुढच्या कालावधीमध्ये होतील. पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये परत नवीन नियमावली आणली जातील असं सांगितलं जातं. या संदर्भात सुद्धा आजच्या मंत्रिमंडळामध्ये महत्त्वाची चर्चा होणार आहे असं समजतं.
अगदी बरोबर. मात्र कडक लॉकडाऊन लावण्यासंदर्भात अनेक मंत्र्यांनी इशारा किंवा संकेत सुद्धा दिलेले आहेत, त्यामुळे त्यावरती काय नेमकी मतं मांडली जातील आणि त्यावरती सुद्धा काय निर्णय घेतला जाऊ शकतो, कारण राज्यामध्ये रुग्णसंख्या ही काही कमी होताना दिसत नाहीये, मात्र वाढतानाच दिसतेय.
रुग्णसंख्या वाढते यामुळे आता जो विद्यमान कडक नियमावली मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली आहे त्यामध्ये काही बदल अपेक्षित आहेत. विशेषतः जे अत्यावश्यक सेवेखाली अनेक लोकांना मुभा देण्यात आलेली आहे, त्यामुळे रस्त्यांवरची गर्दी ही प्रचंड मोठ्या प्रमाणात दिसते. ती गर्दी कमी करायची असेल तर मागील वर्षीमध्ये एप्रिलमध्ये ज्या पद्धतीने कडक लॉकडाऊन केला गेला होता त्याच धर्तीवर नियमावली करण्याचा विचार काही कॅबिनेटमधील मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांसमोर मांडल्याची माहिती मिळत आहे. कदाचित त्या अनुषंगाने नवीन नियमावली केली जाईल आणि या संदर्भात आज किंवा उद्या घोषणा सुद्धा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
बिलकुल सागर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर फक्त लॉकडाऊनच नव्हे तर लस निर्मिती असेल किंवा oxygen चा भासणारा तुटवडा, रेमडेसिवीरचा भासणारा तुटवडा याच संदर्भात सुद्धा चर्चा या बैठकीमध्ये होऊ शकेल. सगळे अपडेट आपण दुपारी 3 वाजताच्या या बैठकीनंतर घेत राहूच.